नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्राध्यापक Navnath Jadhav. आज आपण Microsun Bioplants India private limited या कंपनीच्या माध्यमातून मगराची निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी महादेव मगर यांच्या केळीच्या प्लॉटवरती उभा आहे. खूप दिवसांनी खरं तर हा व्हिडिओ काढण्याचा योग आला. आपण बघू शकतो की खूप जबरदस्त असा हा बाग आलेला आहे. मायक्रोसन बायोप्लांटची लागवड आहे ह्यांची. एकसारखे घड आहेत सगळे, एकसारखी वेन आहे. सत्तावीस रुपयाने कॅश पेमेंट असा हा माल दिलेला आहे आज. आपल्याला जर रोपे पाहिजे असतील तर त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावीस डबल झिरो चाळीस या मोबाईल नंबरवरती तुम्ही रोपे बुक करू शकता. हा माझा मोबाईल नंबर आहे. खूप जबरदस्त असा प्लॉट आहे, एकसारखी वेन आहे ह्याची. फिंगर बघू शकता तुम्ही, दोन्ही फाण्यातलं अंतर बघू शकता याचं. खूप जबरदस्त आणि अफलातून असा हा प्लॉट आहे. अगदी अठ्ठावीस तीस बत्तीसपर्यंत केळ्यांची संख्या वरच्या फणीमध्ये, सहा सात आठ किलोपर्यंत वरची फणी भरते. मी असा जबरदस्त प्लॉट आहे. शेतकरी बांधवांना खरं तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की करप्या नावाची गोष्ट कुठेच नाही. इतका पाऊस झालेला आहे, इतकं जमीन ओलसर आहे, अगदी रान शेवाळ्यागत झाले तरी तुम्हाला करप्यावरती झाडावरती कुठेही दिसत नाही. मी कर करप्यासाठी जो अँटी रेजिस्टंट ह्याचा खूप जबरदस्त आहे. आपण बुंदा बघू शकता, एकसारखा बुंदा आहे सगळा, अगदी जबरदस्त बुंदा आहे. बागेमध्ये स्वच्छता किती छान आहे बघा. शेतकऱ्याला खरं सॅल्यूट केलं पाहिजे, खूप छान बाग सांभाळली शेतकऱ्यांनी. असा खूप जबरदस्त प्लॉट आहे बघा, खूप छान प्लॉट आहे. सगळे घड एकसारखे आहेत, तुम्हाला कुठेही लहान बारीक घड दिसत नाही. सगळ्या घडांची वेनसुद्धा एक लेवल आहे. अगदी माल चालू केल्यापासून पंधरा दिवसामध्ये पूर्णपणे याचं हार्वेस्टिंग होऊ शकतं. जबरदस्त माल, जबरदस्त लेंथ. सर्व शेतकरी बांधवांनी मायक्रोसन बायोप्लांट्स ही रोपे लावावीत आणि आपलं भरघोस उत्पादन वाढवावं, कारण असा जबरदस्त प्लॉट आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मायक्रोसनचा पर्याय हा उत्तम पर्याय आहे, जेणेकरून खर्च कमी आणि उत्पादन खूप जबरदस्त आहे. शेतकऱ्याला जास्त झटायची गरज नाही आहे. असं आपण बघू शकतो, लेंथ वगैरे घड वगैरे एकदम जबरदस्त आहे त्याचे. कोणाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझ्या त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावीस डबल झिरो चाळीस या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.